मुक्रामाबाद येथील प्रसिद्ध चित्रकार महादेव खळुरे यांनी आपल्या चित्रांचे hotel grand, Barshi road, Latur येथे भव्य चित्रप्रदर्शन ठेवले आहे. मुक्रामाबाद येथील महादेव खळुरे हे hotel Wits grand, Barshi road, Latur येथे इंद्रधनुष्य चित्रप्रदर्शन करत आहे. दिनांक 11 ते 15 ऑगस्ट पर्यंत सकाळी 10 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत प्रदर्शन व विक्री चालू राहणार आहे. महादेव खळुरे हे सामान्य कुटुंबातील असून त्यांचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद हायस्कूल मुक्रामाबाद येथे पूर्ण झाले. त्यांना यमुलवाड सर व बनवा सर यांच्याकडून चित्रकलेची प्राथमिक धडे मिळाले. पुढील शिक्षण चित्रकलेतूनच त्यांनी नांदेड येथे ATD चा कोर्स पूर्ण केला. 2001 मध्ये शिक्षण घेत असतानाच त्यांचे गांधीजीचे चित्र महाविद्यालयात प्रथमच आले व कोलाज चित्रात स्टेट आर्ट नागपूरसाठी निवड करण्यात झाली. तसेच अखिल भारतीय व्यंगचित्रकार संमेलन 2014 मध्ये मानचिन्ह रंगधारा आर्ट गॅलरी लातूर येथे सन 2012 व 2014 या वर्षी चित्रप्रदर्शन, महाराष्ट्र ड्रॉइंग ग्रेड परीक्षेसाठी परीक्षक व समालोचक म्हणून निवड, विविध चित्रकला स्पर्धेसाठी मार्गदर्शन, कलागर्भ, मुंबई येथील नॅशनल स्टॉक एक्सचेंज येथे चित्रप्रदर्शन अशा अनेक पुरस्कार यांनी मिळवले आहेत.